नमस्कार मित्रांनो, छत्रपती शासन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तूर उत्पादक शेतकऱ्यांसाठी आहे. यावर्षी तुरीचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाल्याने उत्पादनात घट होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे बाजारात तुरीची आवक कमी असणार आहे. अशातच यावर्षी केंद्र सरकार शेतकऱ्यांकडून बाजारभावाने आठ ते दहा लाख टन तूर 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 खरेदी करण्याची शक्यता व्यक्त करण्यात येत आहे. त्यामुळे पुढील काही दिवसात तुरीचे दर अकरा हजारांचा टप्पा गाठण्याची शक्यता व्यापारी व अभ्यासकांनी वर्तवली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी तूर विकण्याची घाई न केलेलीच बरी असणार आहे. सरकार निवडणुकीच्या तोंडावर सर्व शेतमालांचे दर कमी करत आहेत, परंतु तुरीचे नाही. देशातील कमी उत्पादन आणि आयातीवरील मर्यादामुळे सरकारने हा निर्णय घेतला असून खुल्या बाजारात तूर खरेदीची तयारी केंद्र सरकार करीत असल्याचे सांगण्यात येत आहे. परंतु सरकार किती तूर खरेदी करणार याचा निश्चित आकडा समोर आला नाही. केंद्रीय सहकार विभागाने यापूर्वी आठ ते दहा लाख टन खरेदीचे उद्दिष्ट आहे असे सांगितले होते. साहजिकच इतकी तूर खरेदी करेल असा अंदाज व्यक्त केला जात आहे. जिल्ह्यातील बाजार समित्यात सद्यस्थितीतच तुरीला कमाल नऊ हजार रुपये प्रति क्विंटलपेक्षा अधिक दर मिळत आहे. केंद्र सरकार खुल्या बाजारात तूर खरेदीसाठी सज्ज आहे. त्यामुळे येत्या काही दिवसात तुरीचे दर अकरा हजार रुपये प्रति क्विंटलचा टप्पा गाठण्याची दाट शक्यता आहे.